हाय, कसे आहात सगळे? झालं का जेवण सगळ्यांचं? तर आज आम्ही थेऊरला गेलो होतो आणि गणपतीला खूप आज गर्दी होती सुट्टी असल्यामुळं. माझ्या लाईव्हवर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे आहात सगळे? थोडा उशीर झाला लाईव्ह यायला, कारण की आज माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळं बऱ्याच जणांचे फोन येत होते, त्यामुळं लवकर येणं झालं नाही लाईव्ह, तर उशीर झाला आहे थोडा. आतापर्यंत फोन येत होते, त्यामुळं उशीर झाला आहे. बाकी काय चाललं? तुमच्याकडे पाऊस आहे का? पाऊस कसा आहे तुमच्या सगळ्यांकडे? नक्की सांगा. कुठून आहात सगळेजण? संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, सांगली, सोलापूर.
मी 8 ते 10 तास आधी आज भविष्य सांगून दिलं होतं की आज मोठी दुर्घटना होणार आहे 26 आणि 27 जुलैला, तर घराच्या बाहेर कोणी जास्त निघू नका, आणि 8 ते 10 तासांनी ती दुर्घटना घडली.
कमेंट करून सांगा कुठला आहात तुम्ही. माझ्या लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचा नक्की.
महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या अपघातापैकी हा एक अपघात आहे. त्यासाठी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतोय. मला माझ्या क्लायंटचे देशाविदेशात सुद्धा मेसेज येत आहे की सर, एवढी 1000% ॲक्युरेसी कसं काय असू शकते तुमच्या न्यूमरोलॉजीमध्ये? चला, मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो एक्झॅक्टली की कुठे कुठे काय काय सफर.
आमच्या सुनबाईचा फोन आला होता मगाशी आणि बोलता बोलता उशीर झाला, त्यामुळं आणि उशीर झाला लाईव्हवर यायला. बाकी कसे आहात सगळे? व्यवस्थित ना? स्वतःची काळजी घ्या, इतरांची सुद्धा काळजी घ्या आणि नेहमी आनंदी जगा. आयुष्य वाढतं आनंदी जगल्यामुळं आणि टेन्शन सगळ्यांनाच असतं प्रत्येकाला, पण त्याचं नाही मार्ग काढून आपण आनंदात जगायला पाहिजे, कारण की आयुष्य पुन्हा नाही. आणि छान जगायचं, आनंदी जगायचं आणि दुसऱ्यालाही आनंद द्या, स्वतःही आनंदी राहा. आणि इतर लोकांमुळं आपला मूड खराब करून घेत जाऊ नका, कारण की इतर लोक हे आपल्याला टेन्शन आणि ताण देण्यासाठीच असतात, कारण की त्यांना तेच हवं असतं की आपण आनंदात जगू नये. तर त्यामुळं आपण छान आनंदात जगायचं आणि टेन्शन डोक्यातलं काढून टाकायचं आणि मनातसुद्धा आणायचं नाही की ह्यांनी मला तसं केलं, तिने मला तसं केलं. आनंदात जगायला शिकायचं, कारण की इतर लोकही मुद्दामूनसुद्धा करत असतात, नातेवाईक असो किंवा इतर लोक असो. तर त्यांचं जास्त टेन्शन नाही घ्यायचं, सोडून द्यायचं अशा लोकांचं डोक्यातून एकदम मनातसुद्धा आणायचं नाही. आणि एक मी छान कविता केली आहे नात्यागोत्यांवरती, नक्की यूट्यूबला शेअर करणार आहे. आणि माझे बरेचसे नातेवाईक असे आहेत की ते चांगले आहेत आणि काही नातेवाईक असे आहेत की त्यांच्यामुळे मला खूप त्रास झाला आहे. तर त्यांच्यावरच मी ते कविता केली आहे. आता ते आपण प्रत्येक नातेवाईकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण की ज्या लोकांमुळं मला त्रास झाला तर त्या लोकांमुळंच मी ती कविता केली होती. तर तेव्हाची ती कविता केलेली माझ्या वहीमध्ये आहे आणि मी ती नक्की उद्या किंवा परवा सेंड करणार आहे नातेवाईकांची कविता. आणि माझेच नातेवाईक नाही आणि तुमचेसुद्धा नातेवाईक तसे असतात की कधी कधी ते वरतून गोड बोलतात आणि माघारी आपलेच इतर लोकांमध्ये वाईट बोलतात आपल्याविषयी आणि आपल्या तोंडावर गोड बोलतात. असे बरेचसे नातेवाईक असतात आपले आणि काही नातेवाईक चांगलेसुद्धा असतात. सगळेच नातेवाईक वाईट आहे असं मी म्हणणार नाही, पण काही नातेवाईक ते वेगळं दाखवतात आणि वेगळं करतात, असे असतात. तसं माझे नातेवाईक बरेचसे सगळेच चांगले आहेत जवळजवळ, पण ज्यांनी मला त्रास दिला त्यांचं मी नाव नाही घेऊ शकत. मला अतिशय त्रास झालेला आहे माझ्या जीवनामध्ये. गेले 22 वर्ष मी खूप त्रास सहन केला, त्याच्यामुळं मला आता म्हणजे त्या लोकांविषयी असं वाटतं की बोलू नये त्यांच्याशी, पण कधी कधी काय असतं, काही नाते आपल्याला तोडता येत नसतात, तर त्यामुळं आपल्याला त्यांच्याशी नातं जोडूनच ठेवावं लागतं, कारण की नको वाटतं नाते तोडायला. कुठून आहात आपण सगळे?
स्वतःची काळजी घ्या. इतरांनाही सुद्धा आनंदीचा म्हणजे आनंद मिळेल असे शब्द वापरायचे, कारण की आपण सुद्धा कधी कधी चुकलो तर क्षमा मागायचा आणि इतर कोणी चुकलं त्याला क्षमा करायचा. ह्याच मानव धर्म आहे. सगळ्यात जास्त क्षमा करणे. पण असंही करू नका की एखादा माणूस पुन्हा पुन्हा गुन्हा करेल आणि आपण पुन्हा पुन्हा त्याला क्षमा करावी आणि असंच करत करत तो मोठे गुन्हे करायला लागतो आणि आपण त्याला क्षमा करत जातो. पण त्याला त्याच्या चुकीची शिक्षा कधीतरी व्हायलाच पाहिजे, कारण की आपण क्षमा केल्यामुळे त्याचा गुन्हा वाढत असेल तर आपण क्षमा करणं कमी करायची आणि त्याला तिथल्या तिथं सुनवायचं, मग ते कोणी असो. हा हॅलो. हाय दादा, कसे आज जेवले का? माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे दादा. नाही, थोडंसं आभाळ आलेलं आहे आणि पाऊस पडायच्याच मार्गावर आहे. आता खूप आभाळ भरलेला आहे. आज माझ्या मुलाचा वाढदिवस होता, तर थोडा उशीर झाला. बाहेर गेलो होतो थेऊरला आणि उशीर झाला घरी यायला. त्यामुळं आम्ही आता जेवण वगैरे चालू होतं, पण म्हणलं जरा फोन वगैरे चालू होते पाहुणे रावळ्यांचे, तर उशीर झाला. नाही तर मी लवकर येत असते 10 वाजता. धन्यवाद धन्यवाद. माझा आता मुलगा लास्ट इयरला आहे. एक मुलगा इंजिनियर झाला आणि आता हा दुसरा मुलगा पण इंजिनियर होणार आहे आणि सगळ्यात छोटा तो पाचवीला आहे. कसे आहात तुम्ही सगळे? छान ना? जेवण झालं का तुमचं? हो हो, मोठे आहेत मुले माझे. हो, कुणीही म्हणते तुम्हाला शोभत नाही म्हणून. मोठे आहेत मुलं. मोठा मुलगा माझा आता 25-26 वर्षाचा आहे आणि त्याच्यापेक्षा पण छोटा तो आहे, तो 22 वर्षाचा आहे. तुम्हाला किती मुलं आहात? तुमच्याकडे पाऊस आहे का? कुठून बोलताय तुम्ही?
तुमची पण यूट्यूबवर ID आहे का? नाही नाही, एवढं एवढं नाही आहे. याच्यापेक्षा जास्त आहे. हो हो, तेवढंच आहे. एक म्हण आहे, कुणाला वय आणि पगार किती आहे कधीच विचारू नये, त्यामुळं राग येतो समोरच्याला, पण मला काही राग नाही येत. विचारलं तर चांगलंच आहे, त्याच्यात काय लपवायचं आहे. चेहऱ्यानं सुद्धा समोरच्या माणसाचं वय दिसून येत असतं. आणि काल का परवाच मला ते अंजलीताई काळे त्या पण म्हटलं की तुम्हाला इतके मुलं मोठं आहे, तुम्ही तशा वाटत नाही ताई, किती मुलं आहे तुम्हाला? हो हो, बरोबर आहे अंदाज तुमचा. ते अंजलीताई काळे होत्या ना, त्या पण त्याच म्हटल्या होत्या की तुमची मुलं खूप मोठे आहे. खरं सांगू का, मला अगोदर माझ्या आयडीवर मी कविताच वगैरे करत होते, पण हल्ली काय झालं आहे, मला कविता करायला वेळ मिळत नाही आणि मला ते खूप बारीक बारीक अक्षरं लिहून थोडासा चष्मा लागला होता, त्याच्यामुळं मी ते लिहायचं ते काम कमी केलं आणि आता रीलच टाकते. आणि मला लहानपणापासूनच कविता करायला, चारोळी करायला आवडते आणि मनानंच मी कविता वगैरे करते, तर मला लिहायला खूप आवडायचं. पण ते मोबाईलवर सारखा हातात मोबाईल घेऊन ते बारीक अक्षर टाईप करून मला थोडासा नंबर लागला, त्यामुळे मी आता ते लिहायचे व्हिडिओ बंद केले, शॉर्ट व्हिडिओ, आणि आता रील टाकते. आणि वेळ पण तेवढा मिळत नाही आता आणि मोबाईलचं काम ते खूप डोळ्यावर उजेड पडल्यामुळं काय होतं, रात्रीची मी कविता करायची ना, बारीक बारीक अक्षर ते डोळ्यावर खूप हे व्हायचं, मला त्रास व्हायचा. हो, तुम्ही पण काळजी घ्या. माझं 34 आहे. माझ्या लाईव्हला लाईक करा सगळे. आता काही लाईव्हवर कोणीच नाही आता. ठीक आहे, मी ठेवते आता. मलाही उशीर होतो, सकाळी लवकर उठावं लागतं आणि मुलाचे डबे वगैरे द्यावं लागतं. हो, धन्यवाद धन्यवाद.
हल्ली काय असतं ना, लोकांना वाईट रील वाईट किंवा वाईट बघायला, वाईट बोलायला, वाईट ऐकायला आवडतं आणि त्यालाच ते लाईक खूप करतात. आणि आपले सिम्पल व्हिडिओ असतात, आपण सिम्पल व्हिडिओ वगैरे रील बनवतो किंवा चांगले विचाराचे रील बनवतो, तर त्याला लाईकच करत नाही लोक. आणि जे असे खराब असतात ते त्यांच्या रीलला किंवा त्यांच्याला लाईक खूप असतात आणि आपल्या साध्या रीलला, सिम्पल रीलला म्हणजे रीलला लाईक सबस्क्राईब करत नाहीत. हल्ली आता म्हणतात ना कलियुग आहे, ते कलियुगामध्ये तसंच आवडतं, चांगलं कोणाला रुजत नसतं. माझ्या लाईव्हला लाईक करा सगळेजण. हाय कसे आहात सगळे? हो, अश्लीलताचे व्हिडिओ रील वगैरे असतात तेच आवडतात लोकांना. आणि आपण आपली संस्कृती सोडून कधी रील वगैरे बनवत नाही. आणि माझी कुठली रील अशी खराब नाही आहे, कारण की बाबा मला कोणी चार लोक नावं ठेवतील किंवा माघारी यायला त्याला सांगतील की मी रील वाईट बनवते. माझी मी संस्कृती सोडून कधीच मी रील टाकत नाही, कारण की मला माझ्या सगळ्या मर्यादा माहिती आहेत, कुठपर्यंत पाळायचे आणि कुठपर्यंत सोडायचे. ते एक मी स्त्री आहे, तर माझ्या आईवडिलांनी माझ्यावर चांगले संस्कार केलेले आहेत, तर त्यामुळं मी माझी मर्यादा सोडून कधीच काही वागत नाही आणि मला काही सांगायची पण म्हणजे इतरांची गरज नाही. आणि नातेवाईक काय म्हणतील, मी रील बनवते, हेही मला काही टेन्शन येत नाही, कारण की मला माहिती आहे की स्वतः मी काय आहे. आणि माझे मिस्टरसुद्धा मला काहीच बोलत नाही, कारण की त्यांना माहीत आहे माझी रील ही मर्यादा सोडून नसते. हो हो, बरोबर बोलले दादा. आता तुम्ही म्हणजे खरोखर आहे तुमचं बोललेलं की लोकांना अश्लीलताचे व्हिडिओ आवडतात, बरोबर. आणि माझे मिस्टरसुद्धा माझे रील बघतात, कारण की माझ्या मिस्टरांना मी माझी ID यूट्यूबची माहिती आहे आणि ते सुद्धा माझ्यासोबत एखाद्या वेळेस मूड असला त्यांचं की ते बनवतात रील, पण त्यांना थोडंसं जमत नाही. आणि त्यांना माहिती आहे की मी माझी मर्यादा सोडून कुठलंही काम करणार नाही आणि रीलसुद्धा मी मर्यादा सोडून बनवत नाही. आणि माझे जवळजवळ सासरचे लोकंसुद्धा बरेचसे बघतात माझे यूट्यूबचे व्हिडिओ. आणि आतापर्यंत मला कोणी काही बोललं नाही की बाबा मी वाईट व्हिडिओ बनवते किंवा काही, त्यामुळं मला काही टेन्शन येत नाही त्याचं, कारण की मी तशी वागतच नाही. आणि आपण जर हा विचार केला लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील आपल्याबद्दल, तर आपण जगू शकणार नाही, कारण की लोक हे वाईट बोलणारच, कारण की लोकांनी देवाला सुद्धा सोडलं नाही तर आपण साधे मनुष्य आहोत. तर याचा जास्त विचार करायचा नसतो. फक्त आपण आपली मर्यादा सोडून कधी वागू नये आणि चार चौघात आपल्या आईवडिलाची मान खाली जाईल असं कधीच वागू नका की आपल्या आईला आणि वडिलाला रस्त्याने चालताना लोक म्हणतील की नाही हे बघा यांची मुलं अशा आहेत, असं कधीच वागू नका.
आपल्या आईवडिलांची मान ताठ राहिली पाहिजे अखेरपर्यंत, असंच वागा. कारण की आपल्या आईवडिलाचा मान हा सगळ्यापेक्षा खूप मोठा असतो आणि त्यांनी संस्कार दिलेले खूप मोठे असतात. तर त्यांचे संस्कार आपण कायम आपल्या वागण्यातून दिसून आले पाहिजे. कारण की आई आपल्याला लहानपणापासून सांगत आलेली असते की असं नाही तसं वागायचं. चुकीचा रस्ता असला तर आई आपल्याला शिकवते, वडील शिकवतात आपल्याला. कारण की त्यांना माहीत असतं की आपल्या मुलांनी पुढे चालून वाईट रस्ता म्हणजे वाईट रस्त्यावर जाऊ नये म्हणून. तर प्रत्येक मुला मुलींना हेच सांगायचं आहे मला की तुम्हाला हवं तसं वागा, फक्त आपल्या आईवडिलाला लोक नाव ठेवतील असं वागू नका. माझ्या लाईव्हला लाईक आणि सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा. आणि माझी एक लाईव्ह बऱ्याचशा जणांनी बघितली, 700 जणांनी बघितली एक लाईव्ह आणि छान लाईकसुद्धा आले त्याला. चांगले विचारवंत लोकांचे विचार लोकांना रुजत नाही आणि त्यामुळे त्यांना ते पटत नाही, तर ते लाईक करत नाही आणि सबस्क्राईब शेअरसुद्धा करत नाही असे लोक समोरच्याला. पण एक चांगला माणूस एक समाज सुधारक होऊ शकतो आणि त्याच्यामुळं बराच समाजामध्ये बदल होऊ शकतो, हे पण तितकंच खरं आहे. तर आपण एक चांगला माणूस जगून म्हणून दाखवायचा आईवडिलांना, आईवडिलाला सुद्धा आपला अभिमान वाटला पाहिजे. मुलगा असो किंवा मुलगी असो, मुलगीसुद्धा दोन कुळाचा उद्धार करत असते. तर आपली मर्यादा सोडून कुठेही म्हणजे वागू नये मुलीने सुद्धा आणि मुलाने सुद्धा. हल्लीची पिढी खूप समजदार आहे तशी, त्यांना काही सांगायची गरज नाही. फक्त संस्कृती वगैरे आपली कमी होऊ नये त्यामुळे मी बोलले. आपल्या संस्कृतीचा वारसा असाच पुढे चालत राहू आणि सगळ्यांची प्रगती हो. आता हल्ली मुलीसुद्धा खूप शिकत आहे, मुलांच्या बरोबर काम करतात आणि मुलांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या समाजामध्ये प्रत्येक स्त्री जगत आहे. हो, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, आता मी 10-15 मिनटं झाले लाईव्ह होते, त्या तुम्ही माझ्या लाईव्हवर आले, धन्यवाद सगळ्यांना आणि काळजी घ्या स्वतःची. गुड नाईट. आता उशीर झाला आहे, परत लाईव्हवर भेटू. धन्यवाद. पुढच्या लाईव्हवर. Good night.